अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्र याबद्दल काहीतरी सांगणार आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र तो म्हणजे तारक मंत्र. आता या मंत्राचा अर्थ म्हणजे तारणारा असा आहे आणि हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र असे म्हटले जाते. आता तारक म्हणजे काय, तर तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने आपल्याला संकटातून वाचवणारा मंत्र आणि हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात. जीवनात आपल्या सुख, समृद्धी आणि आनंद सुद्धा येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या शेकडो करोडो स्वामी भक्तांनी त्याचे वर्णन चमित चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे. तर हे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला जीवनात सकारात्मकता सुद्धा ह्या मंत्राच्या पठण केल्याने येते. थोडक्यात काय, तर तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. तर आता आपण जाणून घेऊयात स्वामी समर्थ तारक मंत्र म्हटल्याने आपल्याला काय काय म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल होतात. तर सर्वप्रथम बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे काही लाभ सुद्धा आहेत. तर आपल्या बघा मनातील भीती नष्ट होणे. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणून या मंत्राच्या पठणाने आपल्या मनातील सर्व प्रकारची भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव सुद्धा होते. आणि तसेच या मंत्रामुळे आपली सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्रात म्हटले आहे ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी, त्याप्रमाणेच सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण सुद्धा होतात. आणि अशा तशाच प्रकारे आयुष्यात आपल्याला कशाचीही कमी भासत नाही. आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीतच आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामींचे पाय आहे तिथे कशाचीच कमी नसते. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र आणि त्याचे फायदे, जप करण्याची पद्धत, ह्याच्या सगळ्यामुळे आपल्याला मृत्यूचे भय सुद्धा नष्ट होते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे भय अजिबात वाटत नाही बघा. तसेच अपमृत्यूपासून सुद्धा आपले रक्षण होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवरील आपला विश्वास हा अधिक वाढतो आणि दृढ होतो. या मंत्राच्या नियमित पठणामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांवरील आपला जो विश्वास आहे तो अधिकच दृढ होत जातो आणि यामुळे काय होतं, आपली जी भक्ती आहे ती साधनेमध्ये प्रगती होत जाते आणि यामुळे आपली संकटातून सुटका सुद्धा होते.
अत्यंत प्रभावी अशा तारक मंत्राचे जर आपण रोज मनापासून पठण केले तर आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाही आणि जर का संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला स्वामी महाराज अशी भरपूर शक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपासुद्धा ह्याच तारक मंत्राच्या पठणाने आपल्याबरोबर होते. तर या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय होतो. त्याच्यावरनं स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी असतात. म्हणून आजपासून आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठण करण्याचा निश्चय करूया. आता बघा, जेव्हा आपण या तारक मंत्राचे पठण करायला लागतो तर अनेक भक्तांना ना काही प्रश्न पडत असतात. म्हणजेच बघा, तारक मंत्राचे पठण कसे करावे, तारक मंत्र कधी म्हणावा आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसाचे त्याचे फायदे दिसून येतात किंवा तारक मंत्र म्हणायला काही नियम आहेत का, किंवा बघा तारक मंत्र म्हणताना कोणती जपमाळ वापरावी किंवा काही अशा प्रकारचे प्रश्न, तर त्यांची उत्तरे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बघा, तारक मंत्र पठण कसे करावे, तर तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन आपले नेहमी एकाग्र ठेवावे, म्हणजे मन विचलित होऊ देऊ नये आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा चरणी आपला भाव नेहमी ठेवावा. तर तारक मंत्र कधी म्हणायला पाहिजे, तारक मंत्र म्हणण्याचा वेळ कुठला? तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपण्यापूर्वी आणि दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. तुम्हाला तारक मंत्र म्हणण्यासाठी वेळेचे कुठलेच बंधन नाहीये. स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळ आणि संध्याकाळ एकशे आठ वेळा जपण्याचा मी तुम्हाला असं माझ्याकडून एक हे सांगणार आहे की जर तुम्ही का एकशे आठ वेळा ह्या मंत्राचा जप केला तर त्याचे फायदे तुम्हाला अधिक दिसून येतील. न तुमच्याकडे शक्य होत नसेल तर तुम्ही एक किंवा दोन वेळा सुद्धा दिवसातून याचे पठण करू शकता. तर तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसांनी त्याचे फायदे दिसून येतात? अनेक भाविक भक्तांना हा प्रश्न नेहमीच पडतो की आम्ही आता तारक मंत्र सुरुवात केला आहे तर त्याचे फायदे आम्हाला कधी मिळणार? तर बघा, तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे आपल्याला लगेचच दिसून येतात. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काय होतं, काही दिवसातच फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्षे सुद्धा लागू शकतात. जिस जितक्या बघा, मंत्र म्हणताना तुमचं काय महत्त्वाचं आहे, तुमचा स्वामींवरील विश्वास आणि तुमची भक्ती. जितक्या जास्त मनोभावाने तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच लवकर परिणाम तुम्हाला त्या दिसून येतील. आणि बघा, तारक मंत्र म्हणायला कोणते नियम आहेत का? तर अजिबात नाही. तारक मंत्र म्हणायला कुठल्याही प्रकारचे विशेष नियम नाही आहेत. मात्र मंत्र जप करताना बघा, आपले जे मन आहे ते एकाग्र असावे. मनामध्ये कुठल्याही प्रकारचे विचार येऊ देता कामा नये किंवा मी इथे तारक मंत्र म्हणत आहे आणि माझं मन दुसरीकडे कुठेच आहे, तर असं अजिबात होऊ देऊ नका. एकाग्र मन करून ठेवा आणि नंतरच तुम्ही हा मंत्र म्हणा. तर तारक मंत्र म्हणताना कोणती जपमाळ वापरावी? तर तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल सुद्धा काही नियम नाही आहे. तुम्ही तुळशीची माळ म्हणा, कमळगट्ट्याची माळ म्हणा किंवा स्फटिकाची माळ, कुठली पण माळ वापरणे शुभ मानले जाते. तर तारक मंत्रामध्ये ना अफाट सामर्थ्य आहे मित्रांनो, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांतीसुद्धा आपल्याला प्रदान करते. असे मानले जाते की श्री स्वामी समर्थाची दैवी ऊर्जा तारक मंत्रांमध्ये गुंतलेली आहे आणि तारक मंत्र हा स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांना दिलेले एक वचन आहे की मी कुठेही गेलेलो नाही, स्वामी समर्थांनी आशीर्वादाच्या रूपामध्ये आपल्याला त्यांचा तारक मंत्र हा आपल्याला दिलेला आहे. तर तारक मंत्रामध्ये जी दैवी ऊर्जा आहे, जो भक्त त्याचे नेहमी पठण करतो, नेहमी मनोभावे एकदम श्रद्धेने म्हणा किंवा स्वामींवर विश्वास ठेवून त्याचे पठण करतो, त्यांना स्वामी महाराज सर्व व्याधीतून दूर करतात. आणि स्वामी समर्थाचा तारक मंत्र हा विविध आव्हानासाठी म्हणा म्हणा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप प्रकारचे चॅलेंजेस म्हणा किंवा असंख्य तुम्हाला दररोज कुठल्या ना कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमची परीक्षा होतच आहे आणि आयुष्यामध्ये तुम्ही नैराश्य आहात, तर ह्या सगळ्या आव्हानासाठी एक उपाय म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हे सिद्ध झालेलं आहे, ज्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना आपला मार्ग मिळतो. तर मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजाचा तारक मंत्र आजपासूनच म्हणायला सुरुवात करा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ संबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहून मला विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.